सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
बहुप्रतीक्षित भूमिगत mumbai metro 3 या ॲक्वा लाईनचा आरे ते बीकेसी दरम्यानच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आहे. हा बहुप्रतीक्षित मार्ग मुंबईकरांसाठी कधी सुरू होणार पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. संपूर्णतः भूमिगत असणारा मुंबईतील पहिला metro मार्ग आरे ते कफ परेड दरम्यान उभारण्यात येत आहे. या मार्गाचा पहिला 13 किलोमीटरचा आरे ते बीकेसी या टप्प्याचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आलंय. मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा बीकेसी ते आरे स्थानकापर्यंत आहे. अनेक आव्हानांचा आणि विरोधाचा सामना करत आज मुंबईचा हा metro मार्ग मुंबईकरांच्या सेवेत दाखल होतोय. या metro चा कफ परेड ते बीकेसी हा दुसरा टप्पा मे 2025 पर्यंत पूर्ण होईल असा MMRCL चा अंदाज आहे. या टप्प्यात वरळी आणि गिरगाव येथे मोठे आव्हानं आहेत. ती आव्हानं पार करून या स्थानकांची कामं सुरू आहेत. या दोन्ही स्थानकांची कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी दिली आहे. मुंबईची गतिशीलता वाढवण्यासाठी पंतप्रधानांनी आज प्रमुख metro आणि रस्ते प्रकल्पांचं उद्घाटन केलंय आणि पायाभरणी देखील केली आहे. यात सुमारे 14,120 कोटी रुपयांच्या मुंबई metro लाईन 3च्या बीकेसी ते आरे JVLR या टप्प्याचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. या एकूण मार्गात 10 स्थानकं असतील, त्यापैकी 9 स्थानकं ही भूमिगत आहेत आणि एक बीकेसी हे स्थानक एलिव्हेटेड आहे. mumbai metro line 3 हा एक महत्त्वाचा सार्वजनिक वाहतूक प्रकल्प आहे जो मुंबई शहर आणि उपनगरांमधील प्रवास गतिमान करेल. हा प्रकल्प पूर्णपणे कार्यान्वित झाल्यावर दररोज सुमारे 12 लाख प्रवाशांची वाहतूक करेल असा एक अंदाज आहे. प्रामुख्यानं मुंबईच्या उपनगरीय रेल्वेनं कनेक्टेड नसणारे भाग म्हणजेच Nariman Point, Cuffe Parade, Fort, Lower Parel, BKC आणि सिप्स या 6 प्रमुख व्यवसाय आणि रोजगार केंद्रांना हा मार्ग जोडेल. या व्यतिरिक्त 30हून अधिक शैक्षणिक संस्था, 13 रुग्णालय, 14 धार्मिक स्थळं आणि 30हून अधिक मनोरंजन केंद्रात सहज प्रवेश प्रदान करेल. ही मार्गिका इतर metro मार्ग, उपनगरीय रेल्वे, मोनोरेल आणि बस सेवांसह सहजतेनं जोडली जाईल.
कनेक्टिव्हिटीच्या पलीकडे पर्यावरणास अनुकूल ट्रान्झिट मोडमुळे वाहतूक कोंडी, इंधनाचा वापर आणि कार्बन उत्सर्जन कमी होण्याची अपेक्षा आहे. मार्गिका पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाल्यानंतर हा कॉरिडॉर दरवर्षी अंदाजे 2.61 लाख टन कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत करेल. आता पाहूयात आज उद्घाटन झालेल्या metro नं सर्वसामान्य मुंबईकरांना कधी प्रवास करता येईल. MMRCL दिलेल्या माहितीनुसार आरे JVLR ते वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स स्थानकापर्यंत metro 3चं 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 ते रात्री 11:30 या वेळेत सामान्य लोकांसाठी सुरुवात करण्यात येणार आहे. तर दिनांक 8 ऑक्टोबर पासून या metro train नियमित वेळेनुसार दररोज सोमवार ते शनिवार सकाळी 6:30 ते रात्री 11:30 या वेळेत चालवल्या जातील. रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी सकाळी 8:30 ते रात्री 11:30 पर्यंत या ट्रेन चालवल्या जातील. दर दिवशी भुयारी metro च्या 96 फेऱ्या होतील. एकूण 9 गाड्यांद्वारे ही सेवा दिली जाणार आहे. ऑपरेशन सुरू होताच एकूण 48 ट्रेन कॅप्टन असून त्यापैकी 10 या महिला आहेत. तिकीट दर पहिल्या टप्प्यासाठी किमान 10 रुपये तर कमाल 50 रुपये असे असणार आहेत. पूर्ण क्षमतेनं मार्गिका सुरू झाल्यावर हे तिकिटाचे दर कमाल 70 रुपये इतके असतील. या प्रकल्पाची दर 2 मिनिटाला एक ट्रेन चालवण्याची क्षमता आहे, परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये 9 ट्रेनद्वारे BKC ते आरे स्थानकादरम्यान सरासरी 10 मिनिटांनी एक ट्रेन अशी सेवा आहे. तर दुसऱ्या टप्प्यात 22 ट्रेनद्वारे सरासरी दर 4 मिनिटांनी एक ट्रेन चालवण्यात येणार आहे. हा संपूर्ण विषय आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.